हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? सुप्रीम कोर्टचा रिझल्ट काय आलेला आहे, ॲज वेल ॲज हायकोर्टचा रिझल्ट काय आलेला आहे, re-NEET होणार आहे, कोणत्या विद्यार्थ्यांची re-NEET होणार आहे, ऑल इंडिया रँकमध्ये काय फरक पडेल का, 67 टॉपर्सबद्दल काय अपडेट आहेत, म्हणजे त्यांची इन्क्वायरी काय आहे. कारण की 67 टॉपर्स जोपर्यंत त्यांचा स्कोर खाली येत नाही, म्हणजे जे 7 टॉपर्स व्हॅलिड नाहीत निघत, तोपर्यंत ऑल इंडिया रँक ही हायच राहणार. आणि 2024च्या काउन्सिलिंग रिलेटेड अपडेट्स काय आहेत, re-NEET ही कधी होणार आहे आणि कोणत्या विद्यार्थ्याची होणार आहे, आणि त्यानंतर आपली ऑल इंडियाची काउन्सिलिंग, महाराष्ट्राची काउन्सिलिंग कधी सुरुवात होईल, ओव्हरऑल आज सर्व आपण टॉपिक डिस्कस करणार आहोत. आजचा आपला टॉपिक सर्वांना माहीत आहे. आजचा आपला टॉपिक काय आहे? सुप्रीम कोर्टचा रिझल्ट आणि हायकोर्टचा, दिल्ली हायकोर्टचा रिझल्ट पाहणार आहोत पहिल्यांदा. त्यानंतर re-NEET एक्झाम कोणत्या विद्यार्थ्यांची आहे आणि डेट काय आहे ते पाहणार आहोत. त्यानंतर टॉपर्स, 67 टॉपर्स जे आहेत ते व्हॅलिड नाही आहेत, आपल्याला त्यातले कमी पाहिजेत. आलं लक्षात? ते टॉपर्स कमी झाल्याशिवाय ऑल इंडिया रँक खाली येणार नाही, आताच क्लिअर करतो मी तुम्हाला. ओके, त्यानंतर काउन्सिलिंगची डेट काय आहे, रँक खाली आली तर कट ऑफमध्ये काय फरक येईल, आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत स्टेप बाय स्टेप. ओके, आजचा टॉपिक तुम्हाला समजला काय आहे. आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. पहिला टॉपिक काय आहे, कोर्टचे अपडेट पाहणार आहोत आपण. कोर्टचे अपडेट काय आहेत फर्स्ट ऑफ ऑल, म्हणजे क्लिअरली तुम्हाला इन शॉर्ट सांगत आहे, जास्त मी टाइमपास करणार नाहीये, शॉर्टली तुम्हाला इम्पॉर्टंट डेट सांगणार आहे, दुसरं काही नाही सांगणार. Okay, first of all supreme कोर्टची next date काय दिलेली आहे, नेक्स्ट हिअरिंग आहे ना 8 जुलैला देण्यात आलेली आहे. 8 जुलैला सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे, 8 जुलैला पुढची हिअरिंग आहे. आता कोर्टाच्या मॅटरमध्ये तुम्ही राहू नका, कारण की कोर्टाच्या नादी लागायची गरज नाही. re-NEET अगोदरच होणार नाहीये. कशामुळे? कोर्टाने अगोदरच सांगितलेलं आहे काउन्सिलिंगला स्टे नाहीये, म्हणजे काउन्सिलिंग कधीही सुरू होऊ शकते, कधीही सुरू होऊ शकते, अगोदरच सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. त्यामुळे re-NEET, सर्व विद्यार्थ्यांची re-NEET होणं पॉसिबल नाही आणि ती होणारच नाही. आताच क्लिअर करतो व टाइम वेस्ट करू नका. कोर्टामध्ये पण विश्वास ठेवायची गरज नाही. हे 2024ची काउन्सिलिंग आता ॲज जशी आहे तशीच चालेल. पुढच्या वेळी बघू काय होणार, कारण की लीक, पेपर लीक, NTAचे फ्रॉड केसेस भरपूर होतच राहतात, दरवर्षी होतच राहणार. आता पुढच्या वर्षी पाहू काय होते त्या नेक्स्ट इयर. ओके, आलं लक्षात? त्यानंतर हायकोर्ट, दिल्ली हायकोर्टाने देखील तारीख दिलेली आहे किती, 5 जुलै. दिल्ली हायकोर्टाने देखील 5 जुलै दिलेली आहे. दिल्ली हायकोर्टाने 5 तारीख दिलेली आहे, म्हणजे 5 जुलैला त्यांची नेक्स्ट हिअरिंग आहे. आणि या ठिकाणी देखील तेच सांगितलेलं आहे जे सुप्रीम कोर्टाचं आहे, काउन्सिलिंगला स्टे नाहीये, काउन्सिलिंग स्टॉप नाही राहणार, काउन्सिलिंग आपल्या आपल्या टाइमवरती सुरू होईल, जे की मी तुम्हाला नेक्स्ट म्हणजे पुढे डिस्कस करेल. आलं लक्षात? कोर्टाचं तुम्हाला समजलं, हायकोर्टाचं काय आहे, सुप्रीम कोर्टाची नेक्स्ट हिअरिंग काय आहे. कोर्टातून इग्नोर व्हा गाईज, कोर्टामध्ये टाइमपास करायची काय गरज नाही आहे, गव्हर्नमेंट सरकार आहे, NTAच्या सोबतच राहील, त्यामुळे don't time waste वगैरे करून काहीच फायदा नाही आहे. आलं लक्षात? ठीक आहे, त्यानंतरचा टॉपिक पहा.
re-NEET होणार आहे. काय म्हणते तुम्हाला, re-NEET होणार आहे. गाईज, re-NEET ही 23 जूनला होणार आहे. आलं लक्षात, 23 जूनला. पण कोणत्या विद्यार्थ्यांची? ओनली ग्रेस मार्क स्टुडंट, ज्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क दिलेले आहेत त्या विद्यार्थ्यांची होणार आहे. NTA ने सांगितलेलं आहे की 1563 विद्यार्थ्यांना त्यांनी ग्रेस दिलेला आहे. पण काही फ्रँकली सांगायचं बोललं ना, एक साधारणतः लाखापर्यंतच्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क दिलेले आहे त्यांनी. पण आता आपण ते कसे आहेत, कसे दिले ते आपण नाही पाहू शकत, कारण की एक साधारणतः 23.5 लाख विद्यार्थी, 23,80,000 विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे. हे विद्यार्थी उगं दाखवलेले आहेत त्यांनी. मोस्टली आहे ना, एक साधारणतः 1 ते 2 लाख विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क देण्यात आलेले आहेत, त्यामुळे कट ऑफ जास्त वाढलेला आहे. आलं लक्षात? आता दिलेलं आहे त्यांनी, आपण काय करू शकत नाहीयेत, पण अंदाजे क्युरीज वगैरे इंटरव्ह्यू वगैरे घेतल्यानंतर समजलेलं आहे की एक साधारणतः 1 ते 2 लाख विद्यार्थ्यांचे ग्रेस मार्क वाढवण्यात आलेले आहेत. एवढ्या विद्यार्थ्यांचे नाही आहे, पण NTA ने हा आकडा दिलेला आहे, आपण काहीच करू शकत नाही याच्यामध्ये. आलं लक्षात? कारण की खूप फ्रॉड केलेला आहे त्यांनी. ठीक आहे. नंतर त्यानंतर काय आहे, त्यानंतरचा टॉपिक काय आहे, टॉपर्स. 67 टॉपर्सचे आणखीन कोणतेही अपडेट नाही आहेत. 67 टॉपर्सचं काय करायचं आहे, NTA कडून कोणतेही क्लिअरन्स आलेलं नाहीये, कारण की जोपर्यंत 67 टॉपर्सवरती इन्क्वायरी होत नाही तोपर्यंत ऑल इंडिया रँक खाली येणार नाहीये. कारण की या ठिकाणी साधारणतः 7 टॉपर्स काढू आपण, म्हणजे 60 विद्यार्थी, 60 विद्यार्थ्यांना ॲव्हरेज किंवा त्याच्यापेक्षा कमी मार्क येतील, त्यापेक्षा कमी मार्क येतील. आताच क्लिअर करतो तुम्हाला, त्यापेक्षा कमी मार्क येतील. त्यामुळे आहे ना ऑल इंडिया रँकमध्ये फरक पडणार नाहीये. जरी एक्झाम re-NEET घेतली एवढ्या विद्यार्थ्यांची तरी ऑल इंडिया रँकमध्ये जास्त फरक पडणार नाहीये. जास्त फरक केव्हा पडेल, ह्या 67 टॉपर्सचा रिचेकिंग झाल्यानंतरच ज्या रँकमध्ये जास्त फरक पडेल. आताच क्लिअर करतो. त्यामुळे आताच विद्यार्थ्यांना सांगतो, जरी re-NEET एवढ्या विद्यार्थ्यांची 1563 विद्यार्थ्यांची होत असेल तरी ऑल इंडिया रँकमध्ये जास्त फरक येणार नाही. आलं लक्षात? म्हणून कट ऑफ हा वाढेलच, कट ऑफ हा वाढेलच. ओके, नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला मी की रँक काय असते, SML काय असते आणि कट ऑफमध्ये किती मार्क, गेल्या वर्षी किती मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे गव्हर्नमेंटचा. ओके, त्यानंतरचा टॉपिक पहा, re-NEET री रिझल्ट. आता म्हणजे re-NEET झाली सगळ्यांची, म्हणजे सगळ्यांची नाही, या विद्यार्थ्यांची re-NEET झाली तर रिझल्ट आहे ना 30 तारखेला लागणार आहे. 30 जूनला रिझल्ट हा लागणार आहे, ते पण फ्रेश रिझल्ट सर्व विद्यार्थ्यांचा बरं का, सर्व विद्यार्थ्यांचा रिझल्ट लागणार आहे. त्यामुळे आहे ना आता 30 तारखेला सर्व विद्यार्थ्यांचा रिझल्ट फ्रेशली लागेल. ऑल इंडिया रँकमध्ये जास्त फरक नाही, कमी फरक पडणार. जोपर्यंत 67 टॉपर्सचं काय होत नाही तोपर्यंत एक्सपेक्ट ठेवू नका की ऑल इंडिया रँक खूप खाली आहे. आता सांगू तुम्हाला, एक जास्तीत जास्त कमी कमी रँक, जास्त येणार नाही, कमीच येणार फरक, जास्त नाही आहे. टॉपर्स खाली आले तर डेफिनेटली 50% तर खाली येऊ शकतात, 70%, 80%, 90% असं आपण गृहीत धरू शकतो. पण ऑल इंडिया 67 टॉपर्स जोपर्यंत इन्क्वायरी होणार नाही तोपर्यंत ऑल इंडिया रँक खाली येणार नाही. किती जास्त नाही रँक येणार, आता सांगतो तुम्हाला मी. ओके, त्यानंतर नोट गाईज, आता नोट आहे का, नोट काय आहे? टॉपर्स अँड ग्रेस स्टुडंट्सचे मार्क, म्हणजे टॉपर्सची इन्क्वायरी आणि ग्रेस स्टुडंटची एक्झाम झाल्यानंतरच ऑल इंडिया रँक खाली येईल जास्त बरं का, थोडंसं नॉर्मलमध्ये. फक्त एक्झाम झाल्यानंतर रँक खाली येणार नाहीये जास्त, आताच क्लिअर करतो, ॲव्हरेजमध्येच राहील. ओके, त्यानंतरचा टॉपिक का, त्यानंतरचा टॉपिक काय आहे? Re-Result आहे ना, अगेन म्हणजे आता तुम्हाला सांगितलं रिझल्ट हा परत लावण्यात येणार आहे 30 जूनला, 30 जूनला. पण रँक जो आहे ना तो हायच राहील, जास्त डिफरन्स येणार नाहीये, थोडासा डिफरन्स येईल, जास्त डिफरन्स येणार नाहीये. Re-Result लागला तरी परत रँक आपली तीच राहील किंवा खाली, थोडीशी खाली, जास्त येणार नाहीये. आता सांगतो तुम्हाला रँकमध्ये जास्त फरक दिसणार नाही जास्त, जोपर्यंत टॉपर्सचा विषय क्लिअर होत नाही तोपर्यंत. ओके, त्यानंतरचा टॉपिक पहा, काउन्सिलिंगची डेट. आता काउन्सिलिंगची डेट खूप विद्यार्थी बोलत आहेत, सर काउन्सिलिंगची डेट काय आहे, काउन्सिलिंगची डेट काय आहे. सो गाईज, काउन्सिलिंग ही 6 जुलैला सुरू होणार आहे MCCची, म्हणजेच all India counselling. So guys, MCCची counselling म्हणजेच ऑल इंडियाची काउन्सिलिंग 6 जुलैला सुरू होणार आहे, 6 जुलैला सुरू होणार आहे. आणि ऑल इंडियाची काउन्सिलिंग 6 जुलैला सुरू झाली की त्यानंतर एक साधारणतः 10 किंवा 1 वीकमध्ये, 10 ते 1 वीकमध्ये आपल्या महाराष्ट्र स्टेटच्या काउन्सिलिंगला सुरुवात होईल. सर्वांसाठी कंबाईन एकच रजिस्ट्रेशन असेल, मी तुम्हाला नंतर स्टेप बाय स्टेप सांगेल ते काय आहे. ओके, आलं लक्षात तुम्हाला? काउन्सिलिंग ही 6 जुलैला सुरू होणार आहे. त्यानंतर नोट गाईज, शेवटची नोट मोस्ट इम्पॉर्टंट आहे, आलं लक्षात? सो गाईज, टाइम वेस्ट करू नका यूट्यूबवर, टाइम वेस्ट करू नका यूट्यूबवर. रिझन काय आहे? re-NEET तर होणार नाही, फक्त ग्रेस मार्क विद्यार्थ्यांची होणार, हे क्लिअर करतोय मी तुम्हाला. पेपर लीक जरी झाला तरी टाइम वेस्ट करू नका, काही होणार नाही, काही होणार नाही, गव्हर्नमेंट यामध्ये इन्व्हॉल्व होणार नाहीये. गव्हर्नमेंटचं डिसिजन जे आहे तेच राहणार, नाही तर उगाच टाइमपास होईल आपला, एक साधारणतः एक हेअरिंग, 2 हेअरिंग, 3 हेअरिंग, त्यामुळे काउन्सिलिंगला काही होणार नाही. तर विद्यार्थ्यांनी टाइम वेस्ट करायची काय गरज नाही, आपली आपली काउन्सिलिंगची डेट आलेली समजली की आपली आपली काउन्सिलिंग सुरू करणे, कॉलेज भेटल्यानंतर आपलं आपलं कॉलेज जॉईन करणे, टाइम वेस्ट करायची गरज नाहीये. कारण की यूट्यूबवरती थंबनेलवरती सांगतात re-NEET होणार आहे, रिझल्ट लागलेला आहे, आपण जिंकलेलो आहोत, ETC ETC जे काय असेल ते पाहण्यासाठी, व्ह्यूज वाढवण्यासाठी. तर अगोदरच क्लिअर करतो, re-NEET ही काहीच विद्यार्थ्यांची होणार, ज्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क दिलेले आहे. कोर्टाचा डिसिजन NTA कडूनच राहणार, काही जर का कितीही हेअरिंग पडू द्या, आणि काउन्सिलिंग ही टायमावरती सुरू होईल. त्यामुळे विद्यार्थ्यांना आताच क्लिअर करतो, आपलं आपलं लक्ष डॉक्युमेंट्सवरती केंद्रित करा आणि आपली काउन्सिलिंग सुरू झाल्यानंतर काउन्सिलिंगवरती कॉन्सन्ट्रेट करा. आलं लक्षात?
आजचा टॉपिक समजला तुम्हाला. आपण आज काय काय क्लिअर केलेलं आहे, कोर्टाचे डेट्स क्लिअर केलेले आहेत, काउन्सिलिंग कधी सुरू होणार आहे ते क्लिअर केलेले आहे. काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करून डिस्कस करू शकता. कट ऑफचे PDF तुम्हाला लवकरच शेअर करेन, कारण की आता 6 तारखेला काउन्सिलिंग सुरू होणार आहे. एक साधारणतः 25 तारखेपर्यंत तुम्हाला सर्व कट ऑफ PDF through भेटून जातील आपल्या ग्रुपमध्ये. ग्रुपची लिंक मी खाली दिलेली आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तुम्ही जॉईन करा. आपले काउन्सिलिंगचे ॲडमिशन सुरू झालेले आहेत. आपली काउन्सिलिंगची फीस 3000 आहे. सर्व ऑल ओव्हरची प्रोसेस असेल मी तुम्हाला घर बसल्या स्वतः करून देईल. काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकता. Okay, bye guys.